हॅलो.
हा बोला.
हा ती मेन आपण तुम्ही दिलेलं वासरू विकलेलं मागं ती त्याच बैलाचं आहे का ही का मेन त्याच्या बापाचा आहे?
कोणत्या बैलाचा?
अहो नाही नाही, तुम्ही आता मध्ये दिला ना एक बैल चांगला.
शंभू.
हा शंभूचं काय त्याचं नाव चांगला असं चा चालू आहे बघा ते त्याचंच आहे काही.
त्याचा भाव आहे.
होय.
हा, म्हणजे आया वेगळ्या बाप एक.
हा कळालं माझ्या आलं की लक्षात. आता तुम्हाला एवढा अभ्यास, तुम्हाला काय प्रश्न विचारले फार.
मूळ बैल तांढरचा सिद्धापूर खाण्याचा जो डरकी मारतोय, माती उकरतोय बघा.
हो हो शिंग हो बाहेर आहेत ते ना.
हा, शिंग बाहेर आहे ते आणि माणसं कासऱ्याला हात धरल्यावरती बैल फास्ट करतो असा नागासारखा.
माहिती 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 जीप बीप बाहेर काढून फास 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 करून मागावे.
हा,
चालू आहे अजून बैल तो?
नाही, बंद आहे.
मग ही वासरू कसं काय?
हे गया लावली होती मी त्यावेळी, वर्ष झाला तर बंद.
होय.
हम्म. आता नऊ महिने पोटात ना, आता ते सात महिने म्हणजे जवळपास सोळा सतरा महिने झालं.
ह्याचा भाव चालू आहे. नाही नाही पण त्याचा भाव चालू आहे की मग त्याचा?
होय, ह्याचा भाव चालू आहे. ह्याचा भाव पहिल्या सुरुवातीलाच गाय भरून दिली.
आहे ना. जाऊ दे असं. बरं मी काय म्हणतोय, कसं काय होतं काय म्हणताय?
हम्म. तीन सहा काय हो
हॅलो.
साहेब बोला की.
त्याचं कसं काय म्हणताय म्हणलं, एक महिना वीस दिवस लागत्याला घरी यायला म्हणा. मी आहे निकोबारला.
कसं आहे साहेब, डोळ्यानं बघणं आणि मोबाईलवर बघणं फरक राहतो.
हो नाही नाही अहो तुम्ही विश्वास कसा आहे माहिती आहे का, माणूस महत्वाचा आहे. डोळ्याने बघण्यात तर काय विषयच नाही.
सगळं खरं आहे साहेब, तुम्हाला खोटं वाटतंय. एक गोष्ट सांगतो तुम्हाला,
हां
म्हणजे मिलिटरीच तुमच्या लेवलची सगळी ओळखीची जास्त, आर्मीतलेच ओळखीची जास्त, आर्मीवाल्यांना जास्त ओढ आहे.
हां हां हो मला अहो सगळ्यांना ओढ आहे. <laughs> नाद आपण शेतकरी आपले.
पण हा, पाच वर्ष नुसतं फोनवर माणूस बोलत होता एक.
हां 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 हां
पाच वर्षानंतर धाडस झाली एक कालवड घ्यायची माझ्याकडून.
होय.
हा, पाच वर्षानंतर, ती पण पाच वर्षानंतर समोर नाही याचा अकाउंटला पैसे टाकून मी पोच करून आलो.
हां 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 बघा.
दोन लाख रुपयाला कालवड घेतली चौदा महिन्याची माझ्याकडून.
हां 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 हां
म्हणजे अजून तो माणूस आला नव्हता समोर, कालवड नेऊन ठेवल्यावर महिन्यात दोन महिन्यानं आला घरी.
होय.
म्हणजे मोबाईलवरून कसं होतंय की वेळ जातो लय.
हा वेळ जातो बरोबर आहे, ते पण तुमचं म्हणणं बरोबर आहे. भाव आहे माझा घरी, काही विषय नाही.
त्या माणसाला एक अंदाज लागला, चार पाच वर्षानंतर डायरेक्ट त्या माणसाने पैसे खात्यावर टाकून वस्तू माझ्या घरी आणून पोच करून सांगितलं.
नाही नाही अहो तुमचा विश्वास आहे, तुमचा विषय वेगळा आहे.
हा, म्हणजे मिलिटरीमध्ये सुद्धा सगळे एवढे धाडशी आहेत माणसं. मी साडेतीन लाख रुपये किंमत सांगितली कालवडी.
हां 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 हां
कालवड सिद्धापूर खाण्याची होती, जी पाहिजे ती त्यांना माझ्याकडनं मिळाली.
हो वस्तू टॉप असल्यावर काय आहे विषय. हा
टॉप म्हणजे मापाला म्हणा, वंशाला म्हणा, खाणीला म्हणा, आई चांगली.
ही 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 आत्ता कोंड आहे का सगळ्यांना उजवा आहे बरं का.
साहेब मग ओरिजिनल व्हिडिओ का टाकतोय? मला काय गाणी बसवून टाकता येत नाही,
हो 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 बरोबर आहे, त्याच्यावर सगळीच कळतंय.
म्हणजे त्याला मोशन बिशन टाका येत नाही का? मी ओरिजिनल का टाक,
हम्म. हो हो हो.
वासरू ओरिजिनल असल्यामुळे ओरिजिनल दाखवायचं आपल्याला.
हम्म हम्म बरोबर आहे, एवढं आहे.
आलं का तुमच्या लक्षात?
हो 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 बरोबर आहे.
हा त्या वासरा.
माझ्या घरी पण आहे आता ती ती कोंडीची कालवड आणली ती तिला त्या संग पाटलांच्या सोन्याची कालवड झाली परत.
हा हा हा
पाच सहा महिन्याची आहे कालवड आता.
बर.
त्या मला खोंड पाहिजे, त्यामुळं म्हटलं की आता ती कोंडी झाली, संक झाली, आता हे हे घ्यावं म्हणलं परत.
हा हा हे अजून एक नारळ आणा आता. ब्रह्माला. हा हा
काय म्हणता याचं कसं काय काय?
साहेब आता असं तसं तुम्ही येणार आहे, तुम्ही येऊस तर काय मी वासरू कोणाला देत नाही.
हां
पहिली गोष्ट ने माझ्या घरात जुना माणूस असल्यामुळे त्या माणसाच्या डोक्यासारखा दर आल्याशिवाय वस्तू देत नाही कोणाला, त्यामुळे काय टेन्शन नाही जाईल म्हणून वासरू.
हां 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 वडील आहेत मला माहिती आहे अजून.
खरंच <laughs> भारत मामा स्वभाव असा आहे की त्यानं कष्ट केलेल्या प्रमाणात दर निघाला पाहिजे,
<laughs> माहिती आहे मला. बरोबर आहे त्यांचं माहिती आहे.
ही अपेक्षा राहते वडिलांच्या.
हो हो हो.
आणि दुसरी पिशवी दी, पिशवी फाटत ती खाली पडली, खाली पडली होती मोठी आणली
आमच्या आजोबांना पण तुमचं वडिलांचं तुमचं नाव माहिती आहे.
माहिती आहे.
हो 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 कारण जुनी बैलं बिलं होती ना, त्यांना माहिती आहे ना, माहिती आहे ना.
हा हा
ती फिरायचं तिकडं त्या भागात पहिलं.
हा.
त्यांच्यानंतर कोणीच नाही केलं, सगळ्यांनी बंद ठेवलं. आता ती दोन तीन पिढ्यानं कुठं ना कुठं नाद लागतो.
हे बाळानो एक टावेल दे मला.
परत आला माझ्याकडे.
हा
तर त्यामुळं ती म्हणतात एक वेळी नोकरी सोड पण मी नाद सोडू नको.
हा व हा खेळा.
आहे आपलं नोकरी बिकरी सगळं करत करत. काय सांगा मला अंदाज, मग कसं हे करायला येईल, भावाला पाठवायला येईल, नाहीतर मग मी आल्यावर येतो.
हा बर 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 साहेब कसं असेल तसं आता तुम्ही व्यवहार घडू न घडू तर तुमची खाली चक्कर होणार. हा हा आलो. हा नाही व्यवहार नाही, पाऊस येतोय तिकडे.
शंभर टक्के होणार आम्ही,
हा
शंभर टक्के येणार हो तिकडे, त्यात काय विषय.
हा मग मी काय म्हणतो असेल तसं आता तुम्ही तिकडून आल्यावर एक फेरफटका मारणारच आहे,
हो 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 हो
बरोबर आहे?
होय होय होय
हा मग इथं आल्यानंतर सगळ्या गोष्टी बोललेल्या बऱ्या होतील असं मला वाटतंय.
चालेल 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 ठीक आहे, समोरासमोरच बोलू.
हा आणि नसेल घरी आला तुम्ही मला म्हणला तयारीने यायचं आम्हाला, किंवा अजून वासराचा फोटो व्हिडिओ टाका जरा व्यवस्थित बघायचं आमच्या डोक्यात हाय घ्यायचं, किंवा तुमच्या परीने सगळं वर्णन करून
अहो घ्यायचंय म्हणूनच. आणि अजून काय पाठवायचं, अजून सगळं व्हिडिओ आता ओरिजिनल दिसलं की अजून काय बघायचं, अजून काय तपासायचं, समोर डोळ्यानंतर बघू की तेव्हा.
किती फोटो बघेल आणि किती व्हिडिओ बघेल तेवढं कमीच आहे.
हो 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 नाही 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 वासरू काय आहे आमच्या शे म्हणजे क्षेत्राला चालणार आहे हो वस्तू, त्यामुळे ती पाहिजे आपल्याला.
साहेब वासरू एका क्षेत्राचं नव्ह,
हो हो तेवढं खरं आहे.
हे चारी बाजूच्या हौसच शरीर आहे हो.
हम्म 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 खरं आहे खरं आहे.
तर मला सांगा, ही शरीर काय शरीर ह्याला वळूला चालत नाही,
ते शंभर टक्के चालणार काय विषय.
दगडासारखा बैल घट.
तर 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 तसली तर बैल लागतात.
ही शरीर काय बंगल्या पुढे बांधा हौसला चालत नाही.
आता सध्या बैल कमी झाल्यात, बैल जास्त पीक राहिली नाहीत.
हा
तुम्ही फिरताय, तुम्हाला माहिती आहे आता. मी पण इकडून म्हणजे फिरत नसलो तरी माझा कॉन्टॅक्ट सारखा असतो इकडे तिकडे, बैल लय कमी.
हा मग हा
असू द्या, आपलं काय जर निघाल समोरासमोर काय बोलून होईल.
आणि बैल खाणीचा बैल खात्रीच्या आईचा, खात्रीच्या बापाचा, म्हणजे डोळ्यासमोरच्या आई बापाचा
नाही नाही, ही मिळणं शक्य नाही हो.
विचार करा, बारीक विचार करा. बरेच मिलिटरीवाले विचार करतायत मी माझ्या बोलण्याचा.
हो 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 नाही नाही, अहो काय विषय माहिती आहे का, मी लय युट्यूबवर बघितलं बरं का, हेल्मेट लावणारा माणूस आणि ओरिजिनल असणार लय फरक आहे, लय म्हणजे लय.
हा हा काय म्हणलं?
हेल्मेट लावून ही करणारी माणसांचं लय दिवस चालत नाही ना, ओरिजिनल माणसाचं लगेच कळतं.
पण सगळ्याला सारखंच पाहिजे आणि जगासारखंच वागत गेलो तर आपलं मूळ मूळ स्वरूप ओरिजिनल कधी उघड पडायचं?
नाही, हा सगळ्या दुनियाला माहिती आहे, सगळ्यांना माहिती तुमच्याकडे ओरिजिनल माल मिळतोय, ओरिजिनल काय ते सगळ्यांना माहिती.
हा
जो बैल चारी क्षेत्राला पाहिजे की नाही, चारी शरीर क्षेत्र, वळू क्षेत्र, सगळ्या क्षेत्राला ती खाण फक्त एवढीच आहे बरं का सिद्धापूर. आता खाण नाही दुसरी टिकली कुठली, सगळं कॉकटेल झालं.
हा हा बरोबर.
त्याच्यामुळं असा आहे विषय. असू द्या. हॅलो,
हा बोला की.
जतपासून किती लांब पडतंय ती यायला?
साहेब जत पासून सत्तर किलोमीटर पडते बघा.
किती?
सत्तर.
सत्तर सत्तर किलोमीटर का?
होय सत्तर. ए विजू
बरं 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 चालतंय, ठीक आहे.
ए हा सत्तर एक किलोमीटर पडते की. ए जाऊन आलाय खाली चालला आता.
हो मग नाही एवढं काय, सत्तर किलोमीटर म्हणजे
बस जाऊन ये मग फोन कर मला, मी देवाला जाऊन येतो. काय म्हणला साहेब?
चालेल, असू द्या असू द्या, काय मी नाही, फक्त आम्ही येतो तर असू द्या, तुम्ही दिलाय शब्द म्हणल्यावर काही टेन्शन नाही.
हा हॅलो.
हा म्हणलं मी येणार आहे म्हणलं वीस एक दिवसांनी.
होय या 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 काय अडचण आहे बघा साहेब, मोबाईल वरून पोटात शिरणारे भरपूर आहेत,
हो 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 तेवढं खरं आहे, तेवढं खरं आहे.
पण जोपर्यंत डोळ्याला डोळा भिडत नाही. आता मी गोष्ट सांगितली नाही काय मेजरची,
हो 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 हो
मी एवढा बडाबडा करून त्या मेजरनं माझं मन जिंकलं बघा.
<laughs> नाही अहो, आपली ओळख आहे जुनी.
काय जिंकलं?
मी लय तुम्हाला सारखं फोन करायचं, सारखं म्हणजे सारखं चार पाच वर्ष झालं तुम्हाला फोन करतोय.
बरोबर आहे साहेब, पण ती वास्तवमध्ये जोपर्यंत उतरत नाही,
हा, समोर समोर भेट होत नाही. समोर माणूस आल्यानंतर जरा वेगळाच फरक असतो. बरोबर आहे तुमचं.
समोर आल्यावर एखादी गोष्ट घडली तरी ती माणूस ओळख वेगळी राहते हो.
असं फोन. हो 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 हो.
तुमच्या आलं लक्षात?
आणि मला काय विचारायचं होतं, आता झालं विषय हे तर वासरात आहेत. गाई आता चार पाच महिने कालवड आहे, एकदा माझ्यावर आलेली, परत नाही आली का उष्णतेमुळं?
अं, माझ्यावर आली नाही. कधी आली होती?
नाही नाही, ऑगस्ट सतरा सतरा डिसेंबरला गाई विली आपली, तिला कालवड झाली.
हा.
त्याच्यानंतर ती तीन महिन्यांनी बरोबर माझ्यावर आलेली, पण ती कालवड दूध पिती म्हणून आम्ही म्हणलं नको भरायला, आम्ही माज जिरावला तिचा.
हा.
आणि आता परत काय माझ्यावर आली नाही, म्हणजे पाच सहा महिने झाले.
राय नाही
हा
म्हणजे बैल भरवला तर माझ्यावर राह म्हणजे गाब गाब राहत नाही.
नाही नाही नाही, बैल भरावलाच नाही ना. आम्ही सांगतोय काय, सतरा डिसेंबरला गाय वेली, तिला कालवड झाली.
हा हा
त्याच्यानंतर करेक्ट तीन महिन्यांनी, तीन साडेतीन महिने झाला माझ्यावर आली परत.
हा
पण आपण माझ तिचा जिरावला म्हणजे बैल दाखवलाच नाही का तर ती ग कालवड पेचते ना तिला बारकी, म्हणलं दूध कमी येईल परत,
हा हा
त्याच्यामुळं म्हणलं नको भरायला.
हा.
कालवड किती आहे, कालवड लय जोरात आहे. तुम्ही पण मी घेऊन येतो गाडीत कालवड डायरेक्ट तिकडं आणि गायला पण.
बरं बरं.
हा, आणि मग ती ती परत माझ्यावर आली नाही तर काय करावं त्याला आता परत याला पाच महिने सहा महिने झाले.
जरा काय करा, मटकी भिजवून मोड आलेली चारा थोडी थोडी.
हां हां.
आणि दुसरी गोष्ट, पेंड जरा गरम करून चारा.
शेंगदाणा पेंड.
हा, शेंगदाणा पेंड. आणि त्यात एखादा शहाणा डॉक्टर असला तर त्या डॉक्टरचा सल्ला पण घ्यायचा.
हॅलो, शेंगदाणा पेंड ना,
हा
शेंगदाणा पेंडच ना?
हा, शेंगदाणा पेंड.
बरं बरं, सांगतो मी घरी फोन करून.
हो,
मला ते डॉक्टर म्हणलं शेंगदाणा पेंड भाजून जरी ठेवली तरी होईल, पण मटकीचा पण रिझल्ट आहे, मटकीच चारतो.
चालतंय चालतंय.
हां हां हां. अजून दुसरं काय नाही ना?
काय नाही, दुसरं काय नाही.
बरं बरं, म्हणजे तोपर्यंत जरी आली परत हिटला तर बरं होईल. मग गाई बी घेऊन येणारच आहे तिकडं, कालवड बी घेऊन येतो सगळं, तुम्ही पण बघाल, बैल बी भरायला येईल तर नाही का?
होय, चालतंय सर.
चालेल चालेल, येतो. राम राम मग.
चालतंय. हे बघा साहेब, भरपूर जणांना नाद आहे,
हो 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 हो
पैसा भरपूर जणांजवळ आहे.
हो हो हो
वेळ कुठे वापरावा आणि पैसा कुठे वापरावा ही ताळमेळ लवकर लागत नाही.
हो, तेवढंच आहे.
हा, आणि बरेच लोक म्हणतात, आता एक महत्व वेळ म्हणजे बोलतोय, वेळ भेटलाय म्हणून सांगतोय, लोक खरेदी करतात, व्यवहार करतात, विक्री करतात, माझी त्यांची गाठभेट नसते, समोर नसते, कुठून तरी अनोळखी ठिकाणी आणायचं आणि मला म्हणायचं चॅनलवर टाका आणि तुमच्या नजरेनं कशी आहे म्हणायचं.
हो हो. <laughs>
तर मला सांगा, किती जणांचं सांभाळत बसायचं?
नाही नाही नाही, लय चॅनल आहे एवढा जुना, त्यामुळे माणसं म्हणणार हो ती सांभाळायचं तोंडाचं काम आहे, घरचं सगळा उद्योग बघून.
अहो पण ते जर साधी असली तर मला भारीच म्हणावं लागते हो.
हो हो हो.
आलं का लक्षात?
हो हो हो.
बरं, आपल्याला आपण की कोण तर मोबाईलवर विचारते, त्याला नावं ठेवून जमतंय का?
नाही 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 नाही.
का
नाही नाही नाही.
मग समजा मीच माझ्या पसंतीची खुट्याला वस्तू आणली किंवा माझ्या दारातली वस्तू आहे समजा, कोणाला विचारायची वेळ येते?
तर काय?
मग परत मला विचारायची वेळ येत नाही ना.
नाही हो.
अगोदरच माझ्या पार्किंग ठेवलेली आहे तिकडे.
हो हो हो. जाऊ द्या, असू द्या, काय नाही. तुम्हाला पाठवतो कालवडीचं पण आणि गायचं फोटो मी. हा, टाकून ठेवतो.
किती तारखेला येणार आहे तुम्ही?
मी आता जून लागेल मग सांगतो मी किती तारखेला.
का आजारी आहे
सांगतो की सत्तावीस अठ्ठावीस जूनला येईल.
का?
सत्तावीस अठ्ठावीस
सत्तावीस अठ्ठावीस जुलैला.
जून जून
बरं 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 बरं
जुलै नाही, जून.
बरं बरं चालतंय की, या घ्या.
हां हां हां. ठेवू का मग? पाठवतो फोटो तुम्हाला.
बरं बरं ठीक आहे.
हां सर, राम राम.
हां हां.